करायचं. लक्ष देऊन ऐका बरं का. त्याच्या भजनामध्ये तल्लीन व्हायचं, त्याच्या नामस्मरणामध्ये दंगून जायचं, त्याचं नामस्मरण करता करता आपलं नाचता येईल तेवढं सुंदर नाचायचं. सदा नाम सदा ने एकदाच नाही हा, सदा नाम वाचे गाती सततं कीर्तयंतो माम यतंतस्य दृढव्रताः नमस्यन्तस्य माम भक्त्या नित्ययुक्ता उपास सदा नाम घोष करू हरिकथा नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीचे.
नित्ययुक्ता उपासते.
भगवंताच्या नामामध्ये ताकद आहे, तुझ्या नामाचा महिमा. लक्ष देऊन ऐका, नामामध्ये काय ताकद आहे. सुंदर उदाहरण सांगतो, लक्ष द्या. दोघं भाऊ होते, दोघं भाऊ होते. एकाला भजन कीर्तन आवडायचं आणि एकाला भजन कीर्तन म्हणलं की जमायचं नाही. फार लक्ष देऊन उदाहरण ऐका, थोडं मॉनिटर द्या. एकाला भजन कीर्तन आवडायचं आणि एकाला भजन कीर्तन म्हणलं की जमायचं नाही, असं असतंच ना. हे बघा, रावणाला रामाचं नाव जमत नव्हतं आणि बिभीषणाला रामाचं नाव घेतल्याशिवाय झोप येत नव्हती. हिरण्यकश्यपूला देवाचं नाव जमत नव्हतं आणि प्रल्हादाला देवाचं नाव घेतल्याशिवाय झोप येत नव्हती. असं असतं बरं का. कधी कधी एक भाऊ परमार्थिक असतो तर एक त्याच्या अपोजिट असतो. हा, कधी कधी नवरा परमार्थिक असतो तर बायको नसते. एखादा कीर्तनकार कीर्तन करून घरी गेला की बायको म्हणती, माय आला आमचं कीर्तन, त्याच्या नशिबात आहे. एखादी बाई भजनावून घरी गेली की नवरा नसतो, तो म्हणतो हा आली आमची संतीन. हे जुळून येणं अवघड आहे बरं का. दोघं परमार्थिक असणं हे जुळून येणं फार अवघड असतं. तसं एका भावाला भजन कीर्तन आवडायचं नाही, एका भावाला भजन कीर्तन म्हणलं की जमायचं नाही. कधी कधी असतं ना, हा सप्ताह चालला म्हणजे सगळ्यांनाच बरं वाटतं असं समजू नका. काही तर म्हणत असतील गाव बुडवणं लावलं यांनी, करायचं होता एकच पन्नास वर्षाचा, तीन वर्षे झाले याने गाव बुडवणं लावलंय, बरोबर आहे ना. लय जमत नाही काही काही लोकाला. काही ना महाराज पाहिला की जमत नाही, काही महाराज पाहिला की बाहेर गावावरून इकडे येतात आणि काही महाराज पाहिला की तळपायच्या मस्तकाला जाते. असं घडून येतं बघा, लक्षात ठेवा. तसं एका भावाला भजन कीर्तन आवडायचं पण एका भावाला भजन कीर्तन म्हणलं की जमायचं नाही. एक दिवस एक साधू त्यांच्या घरी आले आणि ते साधू आल्यानंतर या मोठ्या भावाने त्या महाराजाकडे खंत व्यक्त केली. म्हणे महाराज माझा भाऊ कधी देवाचं नाव घेत नाही हो, पण माझी इच्छा आहे त्याने देवाचं नाव घ्यावं आणि त्याचा उद्धार व्हावा. तुम्ही काहीतरी प्रयत्न करा पण त्याला देवाचं नाव घ्यायला लावा. हे महाराज म्हणले मी चार नाही आठ दिवस इथं राहतो पण त्याला देवाचं नाव घ्यायला लावतो. बुडत हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या, मी देवाचं नाव घ्यायला लावतो. हे महाराज चार दिवस घरी राहिले, लक्ष देऊन ऐका बरं का, पण हा पठ्ठ्या चार दिवस घरी आला नाही. हा चार दिवस घरी आला नाही. महाराज म्हणले अहो आता तो घरीच यायला तयार नाही तर त्याला भजन करायला लावू कसं?
मग आता काहीतरी आयडिया करा म्हणले. महाराज गेले महाराज गेले अशी चर्चा करा म्हणजे तो घरी येईल. आणि महाराज दरवाजाच्या आडं उभे राहिले आणि महाराज गेले महाराज गेले अशी चर्चा झाली. आणि मग तो महाराज गेले ही चर्चा कानावर पडली की घराकडे आला. पण तो असा विश्वास नाही ठेवला, घरातच वाकून पाहत होता तो. दरवाजातून वाकून पाहिलं, खरंच महाराज गेले का? बरोबर आहे, खरंच महाराज गेले का? आणि वाकून पाहतो ना पाहतो तोपर्यंत महाराज दरवाजाच्या मागून निघाले आणि त्याच्या दंडाला धरलं. तो म्हणे, हो सोडा माझ्या दंडाला. ते महाराज म्हणले, तू राम म्हण म्हणजे तुझ्या दंडाला सोडतो. तो म्हणे, मी तसलं काही म्हणणार नाही, तू माझ्या दंडाला सोडा. कधी दादा महाराज कधी प्रयत्न केले तर काही माणसाच्या मुखात देवाचं नाव येत नाही. हा, एक मथारा असं मरायला लागलं होतं बघा, कधी देवाचं नाव घेत नव्हतं, पण शेवटचे क्षण लागले त्याचे, गळ्याला घरडा बिरडा लागला. मग पोरायला दा वाटलं बाबा यान मरता मरता तरी देवाचं नाव घ्यावं, मरता मरता तरी देवाचं नाव घ्यावं. पण मथारं देवाचं नाव घ्यायला तयार नव्हतं. पण मथाऱ्याचा संसारात जीव जास्त होता. आणि मथारं ज्या पलंगावर होतं त्याच्या समोरच धान्याची थप्पी लावलेली होती पोत्याची. मग एका पोरानं ते पोतं फाडलं आणि पोतं फाडल्यानंतर ते धान्य खाली पडायला लागलं. पोरायला वाटलं आता हे धान्य खाली पडताना पाहून मथारं पोतं शिव म्हणल, आणि शिव म्हणल्यावर कोणाचं नाव आलं? शंकराचं. पण मथारं एवढं खौट होतं, मथारं म्हणे, ए कार्ट्या हो, अरे ते पोतं टाचा टाचा म्हणणं ताण येणं जीव जाणं संगत झालं. महाराज म्हणलं नाही त्यानं, शिव म्हणलं नाही, टाचा म्हणलं, पण शिव म्हणलं नाही. तो म्हणे मी तसलं काही म्हणणार नाही, तुम्ही माझ्या दंडाला सोडा. महाराज म्हणले तू राम म्हण म्हणजे तुझ्या दंडाला सोडतो. तो म्हणे मी म्हणणार नाही, तुम्ही माझ्या दंडाला सोडा. महाराज म्हणले तू जोपर्यंत राम म्हणत नाही तोपर्यंत तुझ्या दंडाला सोडत नाही. तो म्हणे तुम्ही किती बी वेळ माझा दंड धरा हो, मी राम म्हणणार नाही. कळलं तुम्हाला? राम म्हणणार नाही याच्यात तो राम म्हणून गेला अर्जुन महाराज. मागच्या पावसाळी अधिवेशनात अब्बू आझमीनं सांगितलं, अध्यक्ष महोदय हम वंदे मातरम नहीं बोल सकते, वंदे मातरम बोलना हमारे मजहब में नहीं है. अरे सांगण्यासाठी दोनदा बोंबलून गेलास की, बरोबर आहे. मग प्रेमानच म्हणला तर अडचण काय त्याच्यात? तसं म्हणे, हे म्हणे मी राम म्हणणार नाही, राम म्हणणार नाही याच्यात तो राम म्हणून गेला. महाराज म्हणले माझं काम झालं, हे रामनाम फक्त तुझ्याकडे जपून ठेव, या नामाचं मोल करू नको. आहे का बरं का? या नामाचं मोल करू नको, जपून ठेव. आणि काही दिवसानंतर त्याचा अंतकाळ जवळ आला आणि यमाचे यमदूत त्याला घेऊन गेले आणि त्याच्या केलेल्या कार्याचा हिशोब व्हायला लागला बरं का. जसं खाली कोर्ट आहे तसं वरही कोर्ट आहे. वरचा जज आहे यमराज, वकील आहे चित्रगुप्त आणि आरोपी आहे आपण. आपल्या सगळ्या कार्याचा हिशोब तिथं होणार आहे. मग चित्रगुप्ताला यमराज म्हणाल, चला यांनी खाली काय काय केलं याची खातेवही काढा. नाईन्टी घेत होता का? हो, येस करा. तमाशाला जात होता का? हो, डबल येस करा. सप्त्याला वर्गणी देत होता का? नाही, याच्यातलीच दाबत होता, फुल्ली मारा. हा, आपल्या सगळ्या कार्याचा हिशोब तिथं होणार आहे. म्हणतात ना, मेरे मालिक की किताब में सब लोगों का खाता, मेरे मालिक की किताब में सब लोगों का खाता, सबको एक तराजू तोले, जो करता सो पाता मेरे मालिक की किताब में सब लोगों का खाता. हा, लक्षात ठेवा. महाराज म्हणले तिथं सगळ्याची खातेवही आहे, आपल्या कार्याचा हिशोब तिथं होणार आहे. खाली काय काय केलं? चित्रगुप्ताने विचारलं, सांगा याचं खाली काय काय, याच्या जीवनातलं पुण्य किती आणि पाप किती. चित्रगुप्तानं सांगितलं यमराजाला, महाराज याचे खातीवही जास्त तपासण्याचं काही काम नाही म्हणे, याच्या जीवनात सगळं पाप आहे, फक्त नकळत याच्या मुखातून एकदा रामनाम आलेलं आहे. म्हणजे याच्या मुखातून एकदा रामनाम आलं, यानं फक्त अकाउंट उघडलं आणि मोदीच्या दोन हजाराची वाट पाहतंय बस, बाकी याला त्या अकाउंटचा काही फायदा नाही बा, बस तेवढं आहे म्हणे, एकदा रामनाम घेतलेलं आहे, बाकी याच्या जीवनात सगळं पाप आहे म्हणे. मग यमराजानं विचारलं, एका नामाचं पुण्य तुझ्याकडे आहे, सदा नाम वाचे गाती, ऐका, एका नामाचं पुण्य दादा महाराज तुझ्याकडे आहे, बाकी तुझ्या जीवनामध्ये सगळं पाप आहे. मग सांग तुझ्या पुण्याचं फळ तुला अगोदर देऊ, माझ्याकडे लक्ष द्या, का तुझ्या पापाचं फळ अगोदर देऊ? तो म्हणे, त्याला काही याची किंमत माहीत नव्हती हा. तो म्हणे ते एकाचच काहीतरी ते आहे ना, ते पहिलं द्या म्हणे, ते एकाचच काही ते ते पहिलं द्या म्हणे, बाकीचा आपला आपण पाहत बसू. आता यमराजाला कळना, एका राम नामाचं फळ मी याला देऊ काय? तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे मेघश्यामा, याला एका राम नामाचं फळ देऊ काय? यमराजाला कळालं नाही याला काय फळ द्यावं. म्हणले मग आता याला कुणाकडे घेऊन जावं लागेल? राजाकडं. देवाचा राजा कोण आहे? देवाचा राजा इंद्र, देवेंद्र, म्हणजे देव इंद्र बरं का, असं देवेंद्र फडणवीस असं इकडे जाऊ नका बरं का, देवेंद्र बरोबर आहे. म्हणजे याला देवेंद्राकडे घेऊन जावं लागेल. इंद्राकडे घेऊन गेले आणि इंद्राकडे घेऊन गेल्यानंतर म्हणले यानं एकदा रामनाम घेतलेलं आहे. यमराजानं सांगितलं यानं एकदा रामनाम घेतलं, याला फळ काय द्यावं मला कळालं नाही, तुम्ही राजे आहात सांगा याला फळ काय द्यायचं. इंद्र म्हणे मी फक्त खुर्चीचा मालक आहे, निर्णय सगळे पवार साहेब घेत होते, मी फक्त फाईल आली की सही करून द्यायचो, बाकी काही डोकं लावत बसायचो नाही. अरे मी तुमच्यासारखा सामान्य माणूस आहे. मग इंद्रपणाची उटी उतरे मग येऊ लागती माघारे मृत्यू लोका, क्षीणे पुण्य मरते लोकम विशंती. मी सामान्य माणूस आहे म्हणे. अरे चार दिवसापुरता खुर्चीचा मालक आहे, पुन्हा हे दिवस संपले की माझा काळ संपून गेला. लक्ष देऊन ऐका बघा, मी काय याला फळ देऊ शकत नाही. म्हणले मग आता काय करा, चला म्हणे याला ब्रह्मदेवाकडे घेऊन जाऊ. या जगाला निर्माण करणारा कोण आहे? ब्रह्मदेव. चला ब्रह्मदेवाकडे घेऊन गेले. ज्याने एकदा रामनाम घेतलं तो यमराज आणि इंद्र कुठे गेले? ब्रह्मदेवाकडे. आणि ब्रह्मदेवाला म्हणले यानं एकदा रामनाम घेतलेले याला फळ काय द्यावं? ब्रह्मदेव म्हणे मी फक्त जग निर्माण करणारा आहे, फळ देण्याचा अधिकारी मी नाही, पक्षवाढीचं काम माझ्याकडे, तिकीट वाटपाचं नाही.
बरोबर आहे ना? फळ देण्याचा अधिकारी मी नाही म्हणले. मग आता काय करा, चला म्हणे जे भगवान शंकर रात्रंदिवस रामनामाचं चिंतन करतात त्या भगवान शंकराकडे घेऊन जाऊ. भजन करी महादेव राम पूजे सदाशिव.
सदाशिव.
भगवान शंकराकडे घेऊन गेले. म्हणले तुम्ही रात्रंदिवस रामनामाचं चिंतन करता, यानं एकदा रामनाम घेतलेल्या फळ काय द्यावं सांगा. भगवान शंकरानं सांगितलं मी रामनामाचं चिंतन करतो माझ्या आनंदासाठी, फळाच्या अपेक्षेने नाही. याला काय फळ द्यावं मला सांगता येणार नाही. म्हणले आता काय करावं बाबा? यमराजाला कळलं नाही, इंद्राला कळलं नाही, ब्रह्मदेवाला कळलं नाही, भगवान शंकराला सुद्धा कळलं नाही याला रामनामाचं फळ द्यावं काय. आता हे एकदा रामनाम घेतलेलं बिथरलं. अर म्हणे चौघा चौघायला मेळ लागना, त्या अर्थी याच्यात काहीतरी पावर आहे, बरोबर आहे. मग ते म्हणले आता काय करायचं? म्हणले आता हे ज्याचं नाव आहे त्याच्याकडे घेऊन जाऊ. म्हणले याला वैकुंठाशी जावे तुका म्हणे ज्याच्या नावे, ज्याचं नाव आहे त्याच्याकडे घेऊन जाऊ. पण हे एकदा रामनाम घेतलेलं बिथरलं. तो म्हणे हो सकाळ पाहतून पाहतो म्हणे इकडून तिकडं तिकडून इकडं शांताबाय. हा नुसतं फिरवायला लागले म्हणे तुम्ही मला काय द्यायचं ते पटकन इथं देऊन टाका. अहो एका नामाचं फळ तुम्हाला देणं होत नाही, तुम्हाला का देव म्हणावं का काय म्हणावं? एका नामाचं फळ काय द्यायचं तर पटकन देऊन टाका. किती जणाला विचारता किती भरू किती भरू किती भरू, अरे काय बरं बरोबर आहे का नाही? काय लक्ष देऊन ऐका बघा, काय द्यायचं ते पटकन द्या म्हणेन मला मोकळं करा. हे बाकीचे म्हणले हे बघ आता हे हे नाम ज्याचं आहे त्याच्याकडे आपल्याला जावं लागेल, हे नाम ज्याचं आहे त्याच्याकडे जावं लागेल, आम्ही याचं मोल करू शकत नाही. तो म्हणे पण मी आता चालणार नाही. त्याला कळलं ना ताकद आहे याच्यात. तो म्हणे आता आपण चालणार नाही. ते म्हणले अरे एकच ठिकाण राहिले आता. तो म्हणे नाही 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 आपण चालू शकणार नाही म्हणले. बाकीचे म्हणले काय करावं बाबा आता याला? म्हणे पालखीत बसतो का? हां पालखीत बसतो म्हणे. आता पालखी आणली, ऐका नामाची ताकद. पालखी आणली आणि हा एकदा रामनाम घेतलेला पठ्ठ्या पालखीत बसला. आणि खांदेकरी कोण? भगवान शंकर, ब्रह्मदेव, इंद्र आणि यमराज. चौघानं पालखी खांद्यावर घेतली आणि पालखी निघाली कुठं? वैकुंठाशी जावे तुका म्हणे ज्याच्या नावे, ज्याचं नाव आहे त्याच्याकडे पालखी निघाली. भगवंत सिंहासनावर बसलेले होते, समोरून पालखी आलेली पाहिली. भगवंत म्हणले आपल्याकडे पालखी यायला लागली, पण खांदेकरीच जर एवढे जबरदस्त आहेत तर पालखीत बसलेला किती तपस्वी असला पाहिजे. या अनुमान प्रमाण म्हणतात, यत्र यत्र धुमाहा तत्र तत्र वन्नी, बरोबर? पालखीत बसणारा किती मोठा असला पाहिजे. भगवंत म्हणले आता ज्या अर्थी एवढ्या मोठ्या मोठ्या माणसानं पालखी खांद्यावर घेतली त्या अर्थी पालखीत बसणारा का साधारण असेल? साधारण असेल. आणि भगवंत म्हणले आता आपण सिंहासनावर बसणं बरोबर नाही, आता आपण चार पावलं आडवं जाणं गरजेचं आहे. आणि भगवंत उठले आणि चालत पालखीकडे निघाले की या चार खांदेकऱ्यांनी देवाकडे पाहिलं. अरे म्हणे याला तर आपण लहान समजत होतो ना, हा दिसल्याबरोबर देव उठून यायला लागला.
आणि देवाला वाटलं आता हे चौघ माझ्याकडे यायला लागले म्हणजे मेळच नाही यांचा, हा हे हे मेळच राहिला नाही. भगवंत गेले आणि भगवंत गेले आणि त्याच्या हाताला धरलं आणि त्याच्या हाताला धरून आणलं आणि आपल्या अर्ध्या सिंहासनावर बसवलं. दोन उपमुख्यमंत्री, एक खुर्द एक बुद्रुक, बरोबर आहे. त्या आणलं आणि आपल्या अर्ध्या सिंहासनावर बसवलं आणि त्याच्या शेजारी बसले. आणि मग या चौघायला म्हणले कशासाठी आली होती? म्हणे आता विचारायला राहिलंय काय? अहो म्हणे पण आले कशासाठी ते तर सांगा, हे कोण आहे हे सांगा. अहो म्हणे याचंच निपट व्हायला आलो होतो, याचंच निपट व्हायला आलो होतो. म्हणे हे कोण आहे? अहो म्हणे काय झालं ते तर सांगा. काय नाही म्हणे, यानं एकदा रामनाम घेतलं, याचं फळ काय द्यावं म्हणून यमराजाला कळलं नाही, इंद्राला कळलं नाही, ब्रह्मदेव म्हणले माझ्या हातात नाही, प्र भगवान शंकर म्हणले मी पण देऊ शकत नाही, अहो म्हणून तुमच्याकडे घेऊन आलो, पण याला अजून फळ देता काय? हे आमच्या बोकांडी बसून आलं आणि तुमच्या खुर्चीवर जाऊन बसलं, अजून याला फळ काय मिळायला पाहिजे तुम्ही मला सांगा, काय फळ देता? ही नामामधली ताकद आहे.
नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा,
नाम तुझे रे,
नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा,
नाम तुझे रे,
नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा.
नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नारायणा. भगवंताच्या.
नामाची ताकद आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. म्हणून म्हणतात हो गए भवसे पार लेकर नाम तेरा, करी रामायण तैयार लेकर नाम तेरा. वाल्मीकि अति दीन दुखी था, बुरे कर्म में सदा लीन था, करी रामायण तैयार लेकर नाम तेरा, हो गए भव से पार लेकर नाम तेरा. हे भगवंताच्या नामाची ताकद आहे म्हणून म्हणतात. हा स्वर द्या. विठाला विठाला. मैं तो जपू सदा तेरा नाम दयालु दया करो, मैं तो जपू सदा तेरा नाम दयालु दया करो, कृष्ण कृष्ण राधे श्याम दयालु दया करो. हे भगवंताच्या नामाची ताकद आहे म्हणून सदा नाम वाचे गाती प्रेमे आनंदे नाचते. सगळे आनंदानं नाचायला लागले, पण त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला, ऐका. मथुरेचा राजा आहे कंस, त्या कंसाची चुलत बहीण आहे देवकी. देवकी उपवर झाली आणि कंसानं आपल्या बहिणीचा विवाह करायचं ठरवलं. कुणाला द्यावी आपली बहीण? मग त्यांचे बालपणचे मित्र होते वसुदेव. त्या वसुदेवासोबत देवकीचा विवाह सोहळा करायचं ठरवलं. आणि ऐका, वसुदेव देवकीचा विवाह सोहळा थाटामाटामध्ये पार पडला आणि दुसऱ्या दिवशी गावातून आनंदानं वरात निघाली. वरात कळते ना सगळ्यांना? तेवढंच कळतं म्हणावं, बाकीचं काही कळत नाही. गावातून वरात निघाली तुळशीराम महाराज आणि ऐन गावाच्या मधोमध वरात आल्यानंतर त्या वरातीमध्ये एक विरजन पडलं, आकाशवाणी झाली. आकाशाची वाणी सांगतसे कंसा, माने हा भरवसा बोलण्याचा. आकाशवाणीने सांगितलं, कंसा तो मायावर भरोसा नाही का, माझ्यावर विश्वास ठेव, हिच्या पोट येणारा आठवा मुलगा तुझा वध करणार आहे. हिच्या पोट येणारा आठवा जर मला मारणार असेल तर हिला जिवंत कशासाठी सोडायचं? माणसं माणसावर प्रेम करतात, पण कुठपर्यंत? स्वतःला त्रास होणार नाही तोपर्यंत. त्रास झाला की प्रेम राहत नाही. हा, त्रास झाला की प्रेमाची भाषा राहत नाही महाराज. डिपेंड ऑन सिच्युएशन, कंडिशननुसार माणसं बदलत राहतात. हा, तलवार काढली, घेऊन या खडग माराया धावला, पण हात तो धरिला.
हात तो धरिला वसुदेवे,
वसुदेवाने हात धरला. लक्ष नाही का? वसुदेवाने हात धरला आणि सांगितलं, ए वेड्या, ही तुझी बहीण आहे, बहिणीला मारल्यानंतर तुझ्या नावाला कलंक लागेल. अरे मरावं तर कधी ना कधी लागणार आहे, फक्त कलंकित होऊन मरू नका. जल से पतला कोण है, कोण भूमि से भारी, कोण आगन से तेज है, कोण काजल से काली.
कोण काजल से कारी,
चार प्रश्न आहे, चार उत्तर आहे का? जल से पतला ज्ञान है, पाप भूमी से भारी, क्रोध आगन से तेज है, कलंक काजल से काली. हे बघा बरं का, क्रोध आणि वादळ शांत झाल्यावर कळतं नुकसान किती झालं. पुन्हा एकदा ऐका, क्रोध आणि वादळ शांत झाल्यावर कळतं नुकसान किती झालं. मग क्रोध आगन से तेज है और कलंक काजल से काली. काजळापेक्षा काळं जर का असतं तर कलंक असतो हा. आणि बहिणीचा हत्यारा म्हणून लोक ओळखतील तुला. अरे आपली ही परंपरा नाही, सुभेदाराची सून बोळवण करून पाठवली ही आपली परंपरा आहे. छत्रपती शिवाजी महाराजानं सुभेदाराची सून बोळवण करून पाठवली. अरे शत्रूच्या सुनेला एवढा सन्मान देणारा हा महाराष्ट्र आहे. पण याच महाराष्ट्रात या आठ दहा दिवसात सुन्न करणाऱ्या घटना घडलेल्या आहेत. शत्रूच्या सुनेला सुभेदाराच्या बोळवण करून पाठवणारे राजे कुठे? आणि आज घडणाऱ्या परिस्थितीचा अंदाज घ्या, आज घडणाऱ्या परिस्थितीचा अंदाज घ्या. अरे ज्या लेकराला शब्दाची भाषा कळत नाही त्यांच्यावर अन्याय अत्याचार व्हावे. महाराज आपल्यापेक्षा राक्षस बरे हो. रावणानं पण सीतामातेला पंचवटीत नेऊन ठेवलं पण हात नाही लावला. रावणापेक्षाही बेकार झालाय हो आज महाराष्ट्रातली जनता. अरे भीती वाटायला लागली बाप म्हणून आज. बाप म्हणून आता प्रत्येकाच्या अंतःकरणात भीती आहे की आपल्या लेकराला आपण शाळेत पाठवावं का नाही पाठवावं. किती महाराज या गोष्टीवर बोलावं का नाही बोलावं अशी परिस्थिती आज झालेली आहे. अवघड परिस्थिती आहे, लक्षात ठेवा. आणि महाराज हे घडतं याच्यासाठी आपण कुठंतरी आपल्या लेकरांवर संस्कार द्यायला कमी पडायला लागलो. आपल्या लेकरांवर आज आपण संस्कार द्यायला कुठंतरी कमी पडायला लागलो. रक्षाबंधन झालं, एका बहिणीनं भावाला विचार भावाने बहिणीला विचारलं, काय पाहिजे ताई तुला माझ्याकडून आज रक्षाबंधनाचं? त्या ताईनं सुंदर मागितलं, म्हणे दादा काय नाही, जेवढा सन्मान तुझ्या नजरेत माझा आहे ना तेव्हा इतराच्या बहिणीचा असावा एवढंच मला दे, बाकी काय नको मला. अरे किती अवघड घटना, या आठ दहा दिवसात जवळपास अकरा बारा घटना घडल्या ना. अरे एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजाचा आदर्श घ्या आणि एकीकडे आजच्या महाराष्ट्राचं चित्र बघा. कदाचित वरून राजे पाहत असतील तर लाज वाटत असेल त्यांना की या मूर्ख लोकांसाठी मी माझ्या देहाचं बलिदान.
उत्तम कुळी जन्म क्रिया मंगळ. उत्तम कुळी जन्म क्रिया मंगळ. आ बुडविले कुळ उभयता, बुडविले कुळ उभयता.
बुडविले कुळ उभयता.
बुडविले कुळ
महाराज म्हणले जन्म चांगल्या कुळात झाला पण कार्य एवढं गलिच्छ केलं की उभयंता दोघांचाही नाश झाला. महाराज उत्तम कुळी जन्म, क्रिया अमंगळ, अमंगळ क्रिया केली, जन्म चांगल्या कुळात झाला पण क्रिया अमंगळ घडली, उभयताचा दोघांचाही विनाश झाला. अरे विचार करा, आज बलात्कार झाल्यानंतर मेणबत्त्या घेऊन कॅन्डल मार्च काढतात आहे का नाही? आज मेणबत्त्या पेटवण्याची गरज नाही, बलात्कार करणाऱ्याला पेटवण्याची गरज आहे. महाराज रामू काका तुम्ही निगडीत आहात सरकारच्या, बरोबर आहे ना? माझी विनंती आहे, एकशे चाळीस करोड जनता आहे भारताची. अरे मरू द्या ना, असे आठ दहा मेले तर काय फरक पडणार आहे? असे दहा वीस मेले तर याचं भारताला ऊन हिवसं काय राहणार आहे महाराज सांगा? काय परिस्थिती असेल आज या लक्षात ठेवा. अरे प्रत्येक राजाच्या दारात बाई नाचली, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात बाई नाही नाचली. छत्रपती शिवाजी महाराज बाया नाचवणारे नसून बाया वाचवणारे राजे होते, हा आपला आदर्श आहे. बाया सुभेदाराची सून बोळवण करून पाठवणं ही आपली संस्कृती आहे. बाया नाचवणं नसून बाया वाचवणं आपली संस्कृती आहे. तेच सांगितलंय, लक्षात ठेवा. ते सांगितलं, अरे बहिणीचा हत्यारा म्हणून लोक ओळखतील तुला, मरावं तर कधी ना कधी लागणार आहे. आणि मेल्यावर काय मागं राहणार आहे सांगा? मेल्यावर काय मागं राहणार? आपले कपडे जाळून टाकतात, राख नेऊन टाकतात, बरोबर आहे ना? हाडही नेऊन टाकतात. अरे कपडे का जाळून टाकतात माणसं? त्याच्या आठवणी मागे राहू नये म्हणून ना, बरोबर आहे ना? त्याच्या आठवणी मागे राहिल्या नाही पाहिजे. मग त्यानं बांधलेलं घर बी जे शिबीन पाडाय पाहिजे, त्यानं घेतलेली गाडी एखाद्या महाराजाला दान करायला पाहिजे, गरज आहे त्याला आज. विठाला विठाला. अरे कलंकित होऊन मरावं लागेल. बहिणीचा हत्यारा म्हणून लोक तुला बहिणीचा हत्यारा म्हणून लोक तुला ओळखतील. मग काय केलं पाहिजे? वसुदेवान समजावून सांगितलं. समजून सांगण्याच्या पद्धती आहे साम दाम दंड भेद. ज्याला जी भाषा कळेल त्याला त्या भाषेत सांगावं. टीट फॉर टॅट, जशाच तसं उत्तर माणसाकडे असलं पाहिजे. हा, लक्ष देऊन ऐका बरं का. वसुदेवान विचार केला की आता याला ताकदीचा निभाव याच्या पुढे आपला लागणार नाही, मग आपण युक्तिवाद केला पाहिजे. काय युक्तिवाद केला बघा. सांगितलं तुला हिच्यापासून भीती नाही ना? म्हणे नाही, हिला होणाऱ्या मुलापासून भीती आहे. मग असं आम्हाला दोघाला बंदी शाळेत टाक, जे मुलं होतील ते मुलं तुला आणून देतो, बहिणीचा जीव वाचेल, शत्रू संपून जाईल, नावाला कलंकही लागणार नाही. ही गोष्ट कंसाला पटली आणि दोघालाही बंदी शाळेत टाकलं. पहिला मुलगा झाला, तो मुलगा वसुदेवानं कंसाकडे घेऊन आले.